नांदेड जिल्ह्याचे माजी खासदार आणि लोहा कंधार मतदारसंघाचे विद्यमान आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या वाढदिवसानिमित्त शहरात विविध ठिकाणी आनंददायी वातावरणात त्यांचा जल्लोषात सत्कार करण्यात आलाय. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक येथे स्वगाडी स्वर्ग वाहनाचं आणि राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश सचिव विक्रम नागशेट्टीवार यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन विद्यमान आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या वाढदिवसाच्या सोहळ्यात माजी आमदार मोहनराव अण्णा हंबर्डे, माजी आमदार अविनाश घाटे, चंद्रकांत ठाणेकर, गंगाधरराव भागे यांच्यासह आदी पुरस्कृत मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी जयपाल दावणगिरकर यांनी.
राष्ट्रवादीमध्ये नुकतेच प्रवेश केलेले आमचे सहकारी मित्र ॲडव्होकेट अंकुश देसाई देगावकर यांचे वडील ॲडव्होकेट सुरेशरावजी देशमुख साहेबांचं दुःखद निधन झालं. त्यांनाही या ठिकाणी माझ्या वतीनं, आपल्या सर्वांच्या वतीनं आदरांजली निश्चित अर्पण करतो. अशोक कांबळे म्हणाला की आता नगरपालिकेच्या निवडणुका आहेत, आम्हाला ताकद दिली पाहिजे. अरे गोजेगावकर साहेबांनी सांगितलं ना, ताकद द्यायसाठीच आम्ही उभे आहोत, कोणी चिंता करायची गरज नाही. पूर्णपणाची ताकद राष्ट्रवादी काँग्रेस देगलूर नगरपालिकेमध्ये द्यायशिवाय राहणार नाही, एवढे या ठिकाणी सांगणार. बाकीच्या गोष्टीवर गोजेगावकर साहेबांनी अतिशय सविस्तर मार्गदर्शन केलं, त्या सगळ्या गोष्टीमध्ये जाणार नाही. माझी तुम्हाला नम्रपणानं प्रार्थना राहणार आहे की आपण राष्ट्रवादीमध्ये सामील व्हा. राष्ट्रवादी काँग्रेस सन्मान करणारा पक्ष आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये हे सन्मान करणारी सगळी कार्यकर्ते आणि नेते मंडळी आहे. मला अनेक जण भाषणामध्ये म्हणतात प्रताप पाटील आमचा नेता आहे. मी गोजेगावकर साहेबांचा नेता होऊ शकतो का? मी घाटे साहेबांचा नेता होऊ शकतो का? मी हंबर्डे साहेबांचा नेता होऊ शकतो का? मी यांचा सर्वांचा सहकारी आहे. दिलीपरावचा नेता कधीच होऊ शकत नाही, कारण ते माझे नेते आहेत. त्यांनी मला राष्ट्रवादीत घेतलं म्हणून मी आमदार झालो. तुम्ही जर मला राष्ट्रवादीत घेतलं नसतं तर मी आमदार झालो नसतो, याची मला जाणीव आहे. सगळ्या जिल्ह्यातल्या लोकांना दिलीपरावांनी राष्ट्रवादीत घेतलं म्हणून अजितदादाला वाटलं हा कामाचा माणूस आहे, म्हणून दादांनी त्यांना जिल्ह्याहून काढून महाराष्ट्रावर घेतलं. असं आम्ही सगळी मंडळी हे सगळ्याच्या कामामध्ये येणारे कार्यकर्ते आहोत. शेवटी तुम्ही आणि आम्ही हे नातं असलं पाहिजे.
ते जातीपातीचं राजकारण आता थांबलं पाहिजे. तुम्हाला आणि आम्हाला मिळून एक संघ काम करायचं आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस शाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारा घेऊन चालणारा पक्ष आहे. आज मोठ्या प्रमाणावर आमचे मुस्लिम बांधव असतील, मोठ्या प्रमाणावर आमचे दलित बांधव असतील, हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मोठा ओढा लागलेला आहे. त्याच्यामध्ये आपणही सामील व्हावं अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. ज्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे त्या बांधवांचं खूप खूप स्वागत करतो. माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपला भाऊ समजून, आपला मुलगा समजून आपण माझ्या शुभेच्छा वर्षाव केला. हे प्रेम कायम असं चिखलीकर कुटुंबात राहावं अशी अपेक्षा व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय.